मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे बाबा. एक ऑफिसर होते, लग्न झालेलं, घरामध्ये छोटी छोटी मुलं आणि एक थकलेले वडील घरामध्ये असायचे. आणि नुकतंच घराला काय झालं होतं, घराचं दिवाळी जवळ आल्यामुळं रंगकाम केलेलं होतं. त्या ऑफिसरचे वडील हे थकलेले होते, वय झालेलं होतं, 70-75 मध्ये असणारे वडील त्या ठिकाणी मोकळं चालता येत नव्हतं म्हणून भिंतीला हात धरून चालायचे. पण एक दिवशी काय झालं, बाबांनी डोक्याला डोकं दुखतंय म्हणून कसलं तरी तेल लावलेलं आणि त्या डोक्याला हात लावलेला हाताचं तेल काय झालं, भिंतीला आधार धरून चालताना भिंतीवरती डाग पडले. डाग पडल्यानंतर बायकोनं कुरकुर केली, बायकोनं कुरकुर केली आणि नवऱ्याला सांगितलं की आजोबा नेहमी भिंतीला धरून चालतायत, त्याच्यामुळे आपल्या भिंती काय व्हायला लागल्यात, त्या घाण व्हायला लागल्यात. आणि काय झालं, त्या दिवशी ते ऑफिसर सुद्धा आपल्या वडिलांकडे आले आणि बाबाला म्हणाले, बाबा अहो भिंतीला हात धरून चालत जाऊ नका हो, या भिंती घाण होत आहेत. मोठ्याने ओरडले. ओरडल्यानंतर जे वडील होते शांत बसले, त्यांच्या चेहऱ्यावरती एक उदासी पसरली. आणि पुन्हा वडिलांनी ठरवलं की आता इथून पुढे चालताना भिंतीला हात लावायचा नाही. सुनबाई खवळतीये, मुलगाही ओरडतोय. एके दिवशी असंच घरामध्ये असताना बाथरूमकडे जाताना बाबांचा कल चालला होता. कल चालल्यामुळं बाबा भिंतीला हात लावणार एवढ्यामध्ये सुनबाई खेकसलेली आठवली, मुलगा ओरडलेला आठवला आणि बाबांनी त्या भिंतीला हात नाही लावला. आणि हात न लावल्यामुळं तोल गेला आणि बाबा खाली पडले. खाली पडल्यानंतर डोक्याला मार लागला, दवाखान्यामध्ये नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी बाबांचा काय झाला, करुण असा अंत झाला. करुण अंत झाल्यानंतर बाबांचे हात ज्या भिंतीवर लागले होते ना, ते हात पाहिल्यानंतर लेखकाच्या काळजामध्ये धस्स झालं. किती मूर्खपणा केलाय मी, या भिंतीला कलर तर केव्हाही देता येईल, परंतु मी आज वडिलांवरती असं मी रागवायला चिडवायला नको होतं. आणि मग ज्यावेळेस दुसऱ्या वेळेस भिंती रंगवण्याचा योग आला, त्यावेळी छोटासा असणारा प्राध्यापकांचा मुलगा ज्याचं नाव जितू होतं, हा जितू म्हणाला, तो त्या आजोबावरती खूप प्रेम करायचा. तो म्हणला, बाबा ही आपल्या आजोबांचे ठसे आहेत ना या भिंतीवर लागलेले, सगळे भिंत रंगवायची, पण ते ठसे नाही रंगवायचे, तेवढी जागा सोडून द्यायची. मग मुलाच्या हट्टा ऑफिसरनं सांगितलं की पेंटर, की आमच्या वडिलांच्या हाताचे ठसे आहेत, एवढे फक्त गोल करा, त्या ठिकाणी काहीतरी ड्रॉइंग करा, पण त्याला काय मिटू नका. पेंटरनं पण तसंच केलं. जाता येता हाताचे ठसे बघितल्यानंतर ऑफिसरांना खूप वाईट वाटायचं. दिवसामागून दिवस गेले, आता ऑफिसर वडिलांच्या वयामध्ये आले, जितू मोठा झाला, ऑफिसर थकले. आणि थकल्यानंतर ज्यावेळेस ऑफिसर घरामध्ये चालताना भिंतीला हात लावणार होते, तेवढ्यामध्ये त्यांना ते स्वतः वडिलावर खेकसलेलं आठवलं. त्यांनी भिंतीचा हात काढला, भिंतीला हात न लावता हात काढायला गेले आणि पडणार तेवढ्यामध्ये पाठीमागून जितू आला आणि जितून धरलं आणि जितून सांगितलं त्याच्या वडिलांना, त्या ऑफिसरला, की बाबा असं मोकळं चालायचं नाही, भिंतीला धरूनच चालायचं, आता तुम्हाला असं मोकळं चालणं होणार नाही. ऑफिसरांना आणखीन खूप वाईट वाटलं. आपण आपल्या वडिलांच्या सोबत कसं वागलो आणि आपला मुलगा आपल्या सोबत कसा वागतोय. त्यावेळेस जर मी बायकोचं ऐकून वडिलावर जर खेकसलो नसतो तर कदाचित माझे बाबा आणखीन 10 वर्ष काय झाले असते, जगले असते. काय बोध घ्यायचं म्हणून ऐकत येतो? अरे आई बाबांना जपा, एक दिवस आपणही त्यांच्या जागी असणार आहोत. अरे डोंगराआड गेलेला सूर्य पुन्हा पाहता येतो रे, पण मातेआड गेलेले आई वडील पुन्हा पाहता येत नाहीत. तुमचं भलं व्हावं हे फक्त जगामध्ये तुमच्या आईबापांनाच वाटतं. आपली कदर ही फक्त आपल्या आई वडिलांनाच असते, दुसऱ्या कोणालाच नसते. स्वतःचे डोळे मिटेपर्यंत आपल्यावर जी प्रेम करते ना तिला आई असं म्हणतात. आणि डोळ्यामध्ये प्रेम न दाखवता जो आपल्यावरती प्रेम करतो ना त्याला बाप असं म्हणतात. म्हणून म्हणतो मुलांनो, तुमची झोप मोडली तरी चालेल, पण आई वडिलांची स्वप्न मोडली नाही पाहिजे.